आताच भाऊंनी सांगितलं की एक आदर्श व्यक्तिमत्व आपल्या गावामध्ये श्री नानांच्या रूपामध्ये आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आणि आपण ज्यावेळी कळते होतो, चालते बोलते होतो, तेव्हा आपण सर्वजण सर्व गोष्टी समजू शकतो. पण आपण ज्यावेळेस आईच्या गर्भामध्ये असतो त्यावेळेस आपल्याला काहीही समजत नाही किंवा काहीही आठवत नाही. परंतु असा एक काळ होता की मुलगा म्हटलं की गालावर हसू यायचा आणि मुलगी म्हटलं की नको वाटायचं आणि मुलींचा भरपूर गर्भपात होत होता. सरांनी आताच सांगितलं की आम्ही गर्भपाताच्या विषयावरती म्हणजे संघटनेच्या माध्यमातून काम केलेलं आहे आणि गर्भपात होऊ नये असं आपल्याला सर्वांना वाटतं, वाटतं ना महिला मंडळी? पण आईच्या गर्भामधून एक मुलगी हाक मारत आहे की आई, मी सुद्धा मुलगा जरी एक तुझा दिवा असेल, परंतु मुलगी सुद्धा एक तुझी पणती आहे. ते कुठे ना कुठेतरी प्रकाश पाडल्याशिवाय राहत नाही. म्हणून चिमुकली आपल्या आईला गर्भामधून कशी हाक मारते ते आपण या ठिकाणी आता या गीतामधून ऐकूयात.
हॅलो हॅलो नऊ महिने नऊ दिवसांनी झाली जग बघण्याची घाई. नऊ महिने नऊ दिवसांनी झाली जग बघण्याची घाई. वंशाच्या दिव्यापायी, अग वंशाच्या दिव्यापायी नको पणती विझवू आई. वंशाच्या दिव्यापायी नको पणती विझवू आई. वंशाच्या दिव्यापायी नको पणती विझवू आई.
नऊ महिने नऊ दिवसांनी झाली जग बघण्याची घाई. नऊ महिने नऊ दिवसांनी झाली जग बघण्याची घाई. अग वंशाच्या दिव्यापायी, वंशाच्या दिव्यापायी नको पणती विझवू आई. वंशाच्या दिव्यापायी नको पणती विझवू आई. वंशाच्या दिव्यापायी नको पणती विझवू आई.
नको पणती विझवू आई. वंशाच्या दिव्यापायी नको पणती विझवू आई. वंशाच्या दिव्यापायी नको पणती विझवू आई.
उद्या तुझ्या गर्भाची मी चाचणी होणार ग. मुलगी आहे म्हणून सारे नाक मुरडतील ग. उद्या तुझ्या गर्भाची मी चाचणी होणार ग. मुलगी आहे म्हणून सारे नाक मुरडतील. तुझी कुजबुज ऐकू येई, माझ्या चिमुकल्या कानाला तुझी कुजबुज ऐकू येई. माझ्या चिमुकल्या कानाला तुझी कुजबुज ऐकू येई. माझ्या चिमुकल्या कानाला तुझी कुजबुज ऐकू येई. वंशाच्या दिव्यापायी अग वंशाच्या दिव्यापायी नको पणती विझवू आई. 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 अविचारपणे माझा करू नको घात ग, जन्मभर आई तुला ठेवीन सुखात. आई तुला ठेवीन सुखात ग, आई तुला ठेवीन सुखात ग. अविचारपणे माझा तू करू नको घात ग, जन्मभर आई तुला ठेवीन सुखात ग. जन्मभर आई तुला ठेवीन सुखात ग. जन्मभर आई तुला ठेवीन सुखात ग. माझं नशीब आणि तूच माझी पुण्याई, माझं नशीब आणि तूच माझी पुण्याई. आई तूच माझं नशीब अन तूच माझी पुण्याई. वंशाच्या दिव्यापायी अग वंशाच्या दिव्यापायी नको पणती विझवू आई. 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 वंशाच्या दिव्यापायी पाहू दे ही दुनिया मजला डोळे भरून, ठेवा अंगावरती माझ्या पूज पांघरून, ठेवा अंगावरती माझ्या पूज पांघरून, ठेवा अंगावरती माझ्या पूज पांघरून. पाहू दे ही दुनिया मजला डोळे भरून, ठेवा अंगावरती माझ्या कूज पांघरून, ठेवा अंगावरती माझ्या कूज पांघरून, ठेवा अंगावरती माझ्या कूज पांघरून. तुझ्या मंजुळवाणी मधुनी मला ऐकू दे अंगाई, तुझ्या मंजुळवाणी मधुनी मला ऐकू दे अंगाई. आई तुझ्या मंजुळवाणी मधुनी मला ऐकू दे अंगाई, तुझ्या मंजुळवाणी मधुनी मला ऐकू दे अंगाई. वंशाच्या दिव्यापायी अग वंशाच्या दिव्यापायी नको पणती विझवू आई, वंशाच्या दिव्यापायी नको पणती विझवू आई, वंशाच्या दिव्यापायी नको पणती विझवू आई,
नको पणती विझवू आई, वंशाच्या दिव्यापायी नको पणती विझवू आई, वंशाच्या दिव्यापायी नको पणती विझवू आई.
नऊ महिने नऊ दिवसांनी झाली जग बघण्याची घाई, नऊ महिने नऊ दिवसांनी झाली जग बघ.